पावसाळा सुरू झालेला आहे Friends, छान मस्त थंड वातावरण, सगळं कसं मस्त मस्त वाटायला लागतं. पण पावसाळ्यात त्वचेच्या समस्या पण आपल्याला मस्त मस्तच व्हायला लागतात. नमस्कार मंडळी, welcome back to my channel. चॅनलवर जर नवीन आले असाल तर नमस्कार, मी अध्या. Friends, पावसाळा सुरू झाला ना की आपल्याला लगेचच त्वचेच्या समस्या या दिसायला लागतात. कारण Friends, पावसाळ्यात ना खूप जास्त आर्द्रता आणि दमटपणा असतो, त्यामुळे आपल्या चेहऱ्याच्या ज्या तेलीय ग्रंथी असतात त्या खूप जास्त तेल, सीबम बाहेर सोडत असतात आणि त्यामुळे काय होतं, आपल्या चेहऱ्यावर येणारं तेल, घाम, त्यावर चिकटणारी धूल, माती, मृत त्वचा यामुळे आपले जे पोर्स आहेत ना ते बंद होतात. पोर्स बंद झाल्यामुळे आपल्या पोर्समध्ये बॅक्टेरियल इन्फेक्शन होतो आणि त्यामुळे पावसाळ्यात आपल्याला खूप जास्त ॲक्ने, पिंपल, ब्लॅकहेड्स, व्हाईटहेड्स व्हायला लागतात. म्हणून Friends, पावसाळ्यात त्वचेची काळजी कशी घ्यायची, आपल्याला कोणते प्रॉडक्ट आपण वापरले पाहिजेत हे मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. कारण Friends, ऋतूनुसार आपल्याला आपल्या त्वचेची काळजी घेणं खूप गरजेचं आहे. त्याचप्रमाणे ऋतूनुसार आपल्याला आपले स्किन केअरचे प्रॉडक्ट पण बदलायला पाहिजेत, जेणेकरून आपल्या चेहऱ्यावर खूप जास्त तेल येणार नाही, आपली स्किन जास्त चिकट होणार नाही, आपले पोर्स क्लॉग होणार नाही म्हणजे बंद होणार नाही आणि आपल्याला ॲक्ने, पिंपलसुद्धा होणार नाहीत. त्यासाठी Friends, एक चांगला स्किन केअर असणं खूप गरजेचं आहे. मग पावसाळ्यात स्किन केअर करण्यासाठी कोणते प्रॉडक्ट वापरायचे, त्वचेची काळजी कशी घ्यायची हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघा. आणि जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली, इन्फॉर्मेटिव्ह वाटली तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूयात. Let's begin. Number one, पावसाळ्यात कोणता फेसवॉश किंवा क्लिन्झर वापरावा जेणेकरून आपली जी त्वचा आहे ती व्यवस्थित क्लीन होईल. तर कसं आहे Friends, पावसाळ्यात ना खूप जास्त ह्युमिडिटी म्हणजे आर्द्रता आणि दमटपणा असतो. त्यामुळे काय होतं, आपल्या चेहऱ्याच्या, आपल्या त्वचेच्या ज्या तेलीय ग्रंथी असतात त्या खूप जास्त तेल बाहेर सोडतात, सीबम बाहेर सोडतात. त्यामुळे आपल्याला आपली त्वचा ना पावसाळ्यात खूप जास्त अशी चिकट वाटते, खूप जास्त चेहऱ्यावर घाम येतो. त्यासोबत या तेलावर, घामावर जर धूळ, माती, मृत त्वचा तशीच जर चिकटून राहिली ना तर ती आपल्या पोर्सला बंद करते आणि त्यामुळे आपल्याला ॲक्ने, पिंपल, ब्लॅकहेड्स, व्हाईटहेड्स व्हायला लागतात. आता मग पावसाळ्यात कोणता असा क्लिन्झर, फेसवॉश आपण वापरला पाहिजे जेणेकरून आपले जे पोर्स आहेत ते व्यवस्थित क्लीन होतील. तर Friends, पावसाळ्यात मी आज तुम्हाला दोन असे क्लिन्झर सांगणार आहे जे पावसाळ्यासाठी बेस्ट आहेत. तर सगळ्यात पहिला जो क्लिन्झर मी तुम्हाला सांगणार आहे, जो रिसेंटली मी वापरते, तो आहे द डर्माकोचा हा क्लिन्झर आणि हा स्पेशली ऑइली कॉम्बिनेशन आणि सेन्सिटिव्ह स्किनसाठी आहे. जर तुमची स्किन ड्राय असेल, नॉर्मल असेल, सेन्सिटिव्ह असेल तर तुम्ही हा द डर्माकोचा जो क्लिन्झर आहे तो वापरू शकता. ठीक आहे, हा जो क्लिन्झर आहे त्यामध्ये टू पर्सेंट नायासिनामाइड आहे. आता नायासिनामाइड काम काय करतं माहिती आहे का, आपल्या पोर्सला डीपली क्लीन तर करतोच, पण त्याचसोबत आपल्या पोर्समधून येणारं जे तेल आहे, सीबम आहे, त्याला कंट्रोल करायचं पण काम करतो. जर चेहऱ्यावरचं सीबम कंट्रोल झालं ना तर आपले जे पोर्स आहेत ते व्यवस्थित क्लीन राहतात, त्यामुळे आपल्याला ॲक्ने, पिंपल, ब्लॅकहेड्स, व्हाईटहेड्स होत नाही. तर तुम्ही या पावसाळ्यात हा क्लिन्झर वापरू शकता. खूप छान क्लिन्झर आहे आणि रिसेंटली मी ह्याला वापरते ना तर माझे जे पोर्स आहेत ते डीपली क्लीन तर झालेत, पण ऑइल कंट्रोल, पावसाळ्यामुळे जी खूप जास्त ऑइल येतं ना, चिकट चिकट चेहऱ्यावर होतं, ते पण खूप प्र जास्त प्रमाणात कंट्रोल झालेलं आहे. तर या पावसाळ्यात तुम्ही हा वापरू शकता. यानंतर Friends मी तुम्हाला जो दुसरा क्लिन्झर सांगणार आहे तो आहे हा सेटाफिलचा क्लिन्झर. आता हा जो सेटाफिलचा क्लिन्झर आहे ना तो तुमचे पोर्स व्यवस्थित क्लीन करेल आणि ऑइल कंट्रोलसुद्धा करेल. पण हा इतका बेस्ट आहे, जर तुम्ही मेकअप केलेला असेल ना, हा क्लिन्झर थोडासा तुम्ही घेतलात आणि या क्लिन्झरने मेकअप जरी काढलात ना तर तो सुद्धा डीपली निघून जातो. इतका छान हा क्लिन्झर आहे. तर हा क्लिन्झर तुम्ही वापरू शकता. आता पावसाळ्यात त्वचा म्हणजे चेहरा आपल्याला क्लीन कसा करायचा आहे, तुम्ही क्लिन्झर जो आहे तुमच्या चेहऱ्याला लावायचा आहे. चेहऱ्याला लावल्यानंतर तीस ते चाळीस सेकंद आपल्याला छान चेहऱ्याची मसाज करायची आहे. मसाज केल्याने काय होईल, आपल्या पोर्समधून जेवढी पण घाण अटकलेली आहे, जी धूळ माती गेलेली आहे ती डीपली क्लीन होईल. जर तुमचे पोर्स व्यवस्थित क्लीन असतील तर तुम्हाला ॲक्ने, पिंपल, ब्लॅकहेड्स, व्हाईटहेड्स हे अजिबात होणार नाही. ठीक आहे, तर तुम्ही हे दोन क्लिन्झर मी तुम्हाला सांगितलेले आहेत ते तुम्ही घेऊ शकता. दोघांपैकी एक कोणताही तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, हे पावसाळ्यासाठी दोन्ही क्लिन्झर खूप छान आणि बेस्ट आहेत. Friends, टिप नंबर दोन, टोनर. आता पावसाळ्यात आपण कोणता टोनर वापरला पाहिजे, पावसाळ्यात आपण टोनर वापरला पाहिजे की नाही? तर Friends कसं आहे, पावसाळा असू द्या किंवा कोणताही ऋतू असू द्या, आपल्याला टोनर हा वापरायचाच आहे. ठीक आहे, आता टोनर वापरला का जातो किंवा त्याचं काम काय आहे, पाणीच तर आहे, ते चेहऱ्यावर का बरं अप्लाय करायचं? तर कसं आहे Friends, टोनर जो आहे ना, आपले जे मोठे झालेले पोर्स असतात ना त्यांना श्रिंक करण्याचं म्हणजे मिनिमाइज करण्याचं काम करतो, त्यांना लहान करण्याचं काम करतो. त्यासोबत आपल्या पोर्समधून येणारं जे ऑइल आहे त्या ऑइल सिक्रेशनला कंट्रोल करण्याचं काम टोनर करतो आणि आपल्या स्किनला हायड्रेट ठेवतो. जर तुमच्या चेहऱ्यावर खूप जास्त मोठे मोठे झालेले पोर्स असतील, अशा प्रकारे खड्डे असतील, तर तुम्ही टोनर हा कोणताही ऋतू असू द्या वापरलाच पाहिजे. आता टोनर वापरायचा कोणता, तर आपल्याला एक हायड्रेटिंग टोनर वापरायचा आहे आणि मला वाटतं टोनरमध्ये सगळ्यात बेस्ट जर टोनर कोणता असेल तर तो म्हणजे रोज टोनर. तुम्ही कोणत्याही ब्रँडचा रोज टोनर वापरू शकता. मी काही टोनर तुम्हाला सजेस्ट करेल. तुम्ही खादीचा हा रोज टोनर वापरू शकता. त्यासोबत तुम्ही गुड वाईब्सचा हा जो मी वापरते, ठीक आहे, रोज हिप टोनर आहे, हा पूर्ण ऑलमोस्ट आता संपत आलेला आहे, थोडासाच राहिलेला आहे. तर हा टोनर मी वापरते, हा पण खूप छान आहे, हायड्रेटिंग टोनर आहे. ठीक आहे, हा तुम्ही वापरू शकता. त्यासोबत मी गुड वाईब्सचा हा राईस टोनरसुद्धा वापरते. तर राईस टोनर पण खूप छान असतात, स्किन ब्राईट करण्यासाठी राईस टोनर खूप मदत करतात, तर तुम्ही हा टोनरसुद्धा वापरू शकता. त्यासोबत तुम्ही विश केअरचा पण हा रोज टोनर वापरू शकता. अजून एक सांगते, पिलग्रीमचा हा टोनरसुद्धा वापरू शकता. अफोर्डेबल टोनर मी तुम्हाला सांगितलेले आहेत, तुम्हाला जो आवडेल तुम्ही कोणत्याही ब्रँडचा टोनर वापरा, पण टोनर हा नक्की आपण वापरला पाहिजे. त्याने पोर्स मिनिमाइज होतात, ऑइल सिक्रेशन कंट्रोलमध्ये होतो आणि स्किनसुद्धा आपली हायड्रेट राहते. Number three, moisturiser. आता पावसाळ्यात ना खूप लोकांचं कन्फ्युजन होतं की यार पावसाळ्यात नक्की मॉइश्चरायझर कोणता वापरला पाहिजे, जेल बेस वापरला पाहिजे की क्रीम बेस वापरला पाहिजे. कारण ना पावसाळ्यात कसं असतं, आपली जी त्वचा आहे ना ह्युमिडिटीमुळे खूप जास्त तेल बाहेर सोडत असते, त्यामुळे आपल्याला नेहमी ना चिकट चिकट वाटतं, खूप जास्त आपल्याला घाम येतो. मग अशा वेळी नक्की कोणता मॉइश्चरायझर आपण वापरला पाहिजे? बघा, जरी तुमची ड्राय स्किन असेल तरी तुम्ही असा मॉइश्चरायझर वापरा जो तुमच्या स्किनमध्ये क्विकली ॲब्झॉर्ब होईल आणि तुमच्या चेहऱ्याला अजिबात चिकट चिकट तुम्हाला फील होणार नाही. तर मी तुम्हाला काही मॉइश्चरायझर सजेस्ट करते जे मी आता रिसेंटली वापरते आणि हे जे मॉइश्चरायझर आहे ते स्किनमध्ये क्विकली ॲब्झॉर्ब होतात आणि तुम्हाला म्हणजे अजिबात चिकट वाटत नाही. तर सगळ्यात पहिला जो मॉइश्चरायझर मी तुम्हाला सांगणार आहे, ऑलमोस्ट तो सगळ्यांचा फेवरेट असेल, तो म्हणजे हा पॉन्ड्सचा हायलोरॉनिक ॲसिडवाला जेल मॉइश्चरायझर. आता याची कन्सिस्टन्सी बघा, दिसतही नाही इतका हा वॉटरी आणि जेल बेस आहे. तर पावसाळ्यात आपल्याला वॉटर बेस, जेल बेस जे मॉइश्चरायझर आहेत ना ते वापरायचे आहेत. हे बघा, दिसतही नाही, हलकासा दिसतो, खूप रनी आहे आणि इतका लाईटवेट आहे, वॉटरी आहे की स्किनमध्ये क्विकली ॲब्झॉर्ब होतो. तर तुम्हाला अशा प्रकारे जेल बेस वॉटरी मॉइश्चरायझर या पावसाळ्यात वापरायचे आहेत. हा झाला पहिला. आता दुसरा सांगते मॉइश्चरायझर कोणता वापरायचा. दुसरा तुम्ही डिकन्स्ट्रक्टचा हा मॉइश्चरायझर वापरू शकता. हा पण जेल बेस वॉटरी मॉइश्चरायझर आहे, हा पण स्किनमध्ये क्विकली ॲब्झॉर्ब होतो. मी हा पण खूप वेळा वापरलेला आहे. तिसरा जो आता हा पण वापरते मी, कधी कधी हा वापरते, तो आहे हा अर्थ रिदमचा मॉइश्चरायझर. हा जो मॉइश्चरायझर आहे ऑइल फ्री फेस मॉइश्चरायझर आहे आणि हा इतका म्हणजे इतका क्विकली स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होतो, अजिबात स्किनना चिकट वाटत नाही. हे बघा, जेल बेस आहे आणि हे बघू शकता पाण्यासारखं आहे, क्विकली स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होतो. तर असे मॉइश्चरायझर तुम्हाला वापरायचे आहेत जे वॉटरी आणि जेल बेस असले पाहिजे, जे क्विकली स्किनमध्ये ॲब्झॉर्ब झाले पाहिजेत आणि ज्यामुळे त्यामुळे आपल्याला अजिबात घाम नाही आला पाहिजे, आपल्याला चिकट नाही वाटलं पाहिजे, असे मॉइश्चरायझर तुम्ही वापरू शकता. तर तुम्ही मी डिकन्स्ट्रक्टचा ऑलरेडी सांगितलेला आहे, पॉन्ड्सचा हा जेल मॉइश्चरायझर पण वापरू शकता आणि अर्थ रिदमचा पण हा मॉइश्चरायझर खूप छान आहे. त्यासोबत तुम्ही Friends सिम्पलचा लाईट मॉइश्चरायझरसुद्धा वापरू शकता. तुम्ही बघितलंच असेल, मी माझ्या प्रत्येक मेकअपच्या व्हिडिओमध्ये किंवा खूप वेळा सजेस्ट केलेला आहे सिम्पलचा हा लाईट मॉइश्चरायझर. हा पण इतका लाईटवेट आहे, स्किनमध्ये क्विकली ॲब्झॉर्ब होतो आणि अफोर्डेबल पण आहे. तर मी सगळे जे मॉइश्चरायझर तुम्हाला सांगितलेले आहेत ते सर्व अफोर्डेबल आहेत आणि खूप छान जेल बेस आणि वॉटर बेस आहेत जे स्किनमध्ये क्विकली ॲब्झॉर्ब होतील.
Number four, do not skip your sunscreen. आता खूप लोकांचा असा गैरसमज आहे, पावसाळा आहे सनस्क्रीन नाही लावलं तरी चालेल, कारण पावसाळ्यात कुठे ऊन पडतो, सगळीकडे ढग आलेला आहे, अंधार असतं आणि सनस्क्रीन नाही लावलं ना तरी चालेल. तर असं अजिबात नाही करायचं. कोणताही ऋतू असू दे, आपल्याला सनस्क्रीन हा लावायचाच आहे. कारण Friends, सनस्क्रीन जर नाही लावलं तर विनाकारण आपल्याला एजिंग होते, म्हणजे आपल्या चेहऱ्यावर सुरकुत्या, रिंकल्स, फाईन लाईन्स ह्या दिसायला लागतात. त्यासोबत आपल्याला येणारे ॲक्ने, पिंपल, त्याचे जे डाग असतात, सनस्क्रीन नाही लावलं तर ते जे डाग आहेत ते अजून डार्क होतात. कारण जर सनस्क्रीन नाही लावलं तर यू व्ही ए रेज जे असतात ते त्यांचं काम चोखपणे पार पाडतात. त्यामुळे आपल्याला सनस्क्रीन लावल्याशिवाय घराच्या बाहेर अजिबात नाही पडायचं. आता पावसाळ्यात नक्की कोणता सनस्क्रीन आपण वापरला पाहिजे? बघा, पावसाळ्यात पण आपल्याला सनस्क्रीन असाच निवडायचा आहे जो आपल्याला आपल्या चेहऱ्याला अजिबात चिकट करणार नाही आणि आपल्याला अजिबात घाम येणार नाही असा सनस्क्रीन वापरा. त्यासाठी तुम्ही oil free, matte, gel base, water base sunscreen वापरू शकता. तर सगळ्यात पहिला जो सनस्क्रीन मी तुम्हाला सजेस्ट करणार आहे तो आहे हा डिकन्स्ट्रक्टचा gel base oil free sunscreen. हा स्पेशली ऑइली स्किनसाठी बेस्ट आहे. तुमची स्किन ड्राय असली ना तरी मी तुम्हाला सजेस्ट करेल या पावसाळ्यात तुम्ही gel base, matte, oil free आणि जे वॉटर बेस असतात ना सनस्क्रीन तेच वापरा. ठीक आहे. आणि आता रिसेंटली मी जो सनस्क्रीन वापरते तो आहे हा डर्मा टचचा सनस्क्रीन आणि हा S P F fifty P A plus plus असलेला सनस्क्रीन आहे आणि हा जेल बेस सनस्क्रीन आहे. मी तुम्हाला याची कन्सिस्टन्सीसुद्धा दाखवते, बघू शकता. क्विकली स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होतो, अजिबात व्हाईट कास्ट सोडत नाही. बघू शकता, क्विकली स्किनमध्ये ॲब्झॉर्ब झालेला आहे आणि अजिबात चिकट वाटत नाही. ठीक आहे, बघू शकता. तर हा सनस्क्रीन मी वापरते. अजून तुम्हाला एक सनस्क्रीन सांगते जो ऑइल बॅलेन्सिंग सनस्क्रीन आहे, तो आहे हा विश केअरचा सनस्क्रीन. हा पण तुमच्या स्किनला स्किनमधला जो ऑइल आहे त्याला कंट्रोल करतो आणि स्किनमध्ये क्विकली ॲब्झॉर्ब होतो. तर हा सनस्क्रीन पण तुम्ही वापरू शकता. तर हे जे तीन सनस्क्रीन आहेत जे मी तुम्हाला सजेस्ट केलेले आहेत ते मॅट आहेत, ऑइल फ्री आहेत, वॉटरी आहेत आणि जेल बेस आहेत. तर तुम्ही या तीन सनस्क्रीनपैकी कोणताही सनस्क्रीन वापरू शकता. या पावसाळ्यासाठी हे तीन सनस्क्रीन बेस्ट आहेत. Friends, number five, always double cleanse your face at night. मी तुम्हाला मॉर्निंग रुटीन सांगितलं, तुम्हाला फेस वॉश करायचा आहे, टोनर अप्लाय करायचा आहे, मॉइश्चरायझर अप्लाय करायचा आहे, त्यानंतर सनस्क्रीन अप्लाय करायचं आहे. ठीक आहे. आता रात्रीच्या वेळेला आपल्याला काय करायचं आहे, जर Friends तुम्ही ऑफिसला जात असाल, कॉलेजला जात असाल, जर तुम्ही मेकअप करत असाल किंवा तुम्ही एव्हरीडे डेली मेकअप करत असाल तर रात्रीच्या वेळेला तुम्हाला डबल क्लिन्झिंग करायचे आहे. डबल क्लिन्झिंग म्हणजे काय, तर तुम्हाला रात्री दोन वेळा तुमचा चेहरा स्वच्छ करायचा आहे. सगळ्यात पहिले मेकअप तुम्हाला तुमचा काढायचा आहे, तर त्यासाठी तुम्ही मायसेलर वॉटरने मेकअप काढू शकता. याने तुम्ही तुम्हाला तुमचा चेहरा क्लीन करायचा आहे. तुमच्याकडे मायसेलर वॉटर नसेल, हा गार्नियरचा मी वापरते. ठीक आहे, जेव्हा मी मेकअप करते, मेकअप काढण्यासाठी मी मायसेलर वॉटर वापरते जो आहे गार्नियरचा. आणि जर तुमच्याकडे मायसेलर वॉटर नसेल तर तुम्ही ऑइल क्लिन्झिंगसुद्धा करू शकता.
जॉन्सन बेबीचा ऑइल घ्या, छान ऑइल चेहऱ्यावर अप्लाय करून मेकअप डीपली काढून टाका. या हे जे दोन प्रोडक्ट आहेत ते बेस्ट आहेत डबल क्लिन्झिंगसाठी. ठीक आहे, तर सगळ्यात आधी तुम्हाला तुमचा मेकअप जो आहे तो काढून टाकायचा आहे. त्यानंतर तुम्ही जो सकाळी फेसवॉश वापरलेला आहे किंवा क्लिन्झर वापरलेला आहे त्याने तुम्हाला तुमचा चेहरा स्वच्छ करायचा आहे. ठीक आहे, चेहरा स्वच्छ केला, डबल क्लिन्झिंग केली, त्यानंतर अगेन तुम्हाला तुमचा टोनर अप्लाय करायचा आहे, मॉइश्चरायझर अप्लाय करायचा आहे. तर अशा प्रकारे आपल्याला नाईट रुटीनसुद्धा आपल्याला ठेवायचं आहे, जेणेकरून आपले जे पोर्स आहेत ते व्यवस्थित क्लीन होतील आणि आपल्याला ॲक्ने, पिंपल, ब्लॅकहेड्स आणि व्हाईटहेड्स होणार नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला नाईट स्किन केअर रुटीनसुद्धा तुमचा करायचा आहे. Tip number six, weekly skin care routine. आता मी तुम्हाला मॉर्निंग स्किन केअर रुटीन आणि night time skin care routine कसं करायचं हे सांगितलेलं आहे आणि तुम्हाला ते समजलं असेल. आता वीकली स्किन केअर रुटीन कसं करायचं, तर Friends आठवड्यातून एकदा आपल्याला फेस मास्क लावायचा आहे. आता फेस मास्क काम काय करतो, तर फेस मास्क जे असतात ना ते आपल्या पोर्समध्ये अटकलेली जी घाण आहे, धूळ, माती, ऑइल, घाम आहे ते डीपली काढून टाकायला खूप मदत करतो. म्हणून आठवड्यातून एकदा मास्क लावा. मास्क लावल्याने ऑइल जे येतं ना बाहेर चेहऱ्यावरचं ते सुद्धा कंट्रोल होतं. तर तुम्ही घरगुती फेस मास्कसुद्धा वापरू शकता. त्यातलाच एक मी तुम्हाला सांगते जो मी नेहमी करते आठवड्यातून एकदा. तर कसा करायचा आहे, एका वाटीमध्ये एक चमचा मुलतानी माती, एक चमचा आपल्याला बेसन घ्यायचं आहे, त्याच्यामध्ये एक चमचा आपल्याला टोमॅटोचं ज्यूस टाकायचं आहे. त्याने काय होईल, जेवढी पण जेवढा पण काळेपणा आहे ना तो डीपली निघून जाईल. तर एक चमचा टोमॅटोचा ज्यूस टाकायचा आणि दोन चमचे आपल्याला रोज वॉटर टाकायचं आहे. छान सर्व घटक व्यवस्थित मिक्स करायचे, एक थिक कन्सिस्टन्सी बनेल असा फेस मास्क आपल्याला बनवायचा आहे. आता हा जो फेस मास्क आहे पूर्ण चेहऱ्याला, गळ्याला व्यवस्थित आपल्याला अप्लाय करून घ्यायचा आहे. अप्लाय केल्यानंतर दहा मिनटं हा फेस मास्क तसाच ठेवून द्यायचा आहे. दहा मिनटापेक्षा जास्त फेस मास्क कधीच नाही ठेवायचा. पूर्ण चेहऱ्याला ड्राय करेल असा फेस मास्क चेहऱ्याला अजिबात ठेवून द्यायचा नाही, फक्त दहा मिनटं ठेवायचा. ओला असला तरी चालेल, पण दहा मिनटापेक्षा जास्त फेस मास्क नका ठेवू. दहा मिनटानंतर छान चेहऱ्यावर तो फेस मास्क आपल्याला एक दोन मिनटं रब करायचा आहे. रब केल्यामुळे काय होईल, पोर्समधली जेवढी पण घाण आहे ती डीपली क्लीन होईल आणि नाकावर, अनहोटीवर असलेले ब्लॅकेट, व्हाईटेड, डेड स्किनसुद्धा व्यवस्थित क्लीन होईल. दहा मिनटानंतर चेहरा छान रब केल्यानंतर थंड पाण्याने चेहरा धुवून घ्यायचा आहे. थंड पाण्याने चेहरा धुवून घेतल्यानंतर टोनर, मॉइश्चरायझर आपल्याला लावायचाच आहे. कारण जेव्हा आपण फेस मास्क लावतो, कारण फेस मास्क लावल्याने ना थोडीशी स्किन ड्राय होते, तर तिला हायड्रेट करण्यासाठी टोनर आणि मॉइश्चरायझर डेफिनेटली वापरा. जर तुम्हाला घरगुती फेस मास्क करायला नाही आवडत, तेवढं तितका वेळ नाही आहे, तर सगळ्यात बेस्ट मी तुम्हाला सांगेल तुम्ही हिमालयाचा हा नीम प्युरिफाईंग फेस पॅक लावून बघा. हा जो फेस पॅक आहे तो डीपली पोर्स क्लीन करतो, ऑइल कंट्रोल पण खूप छान करतो. तर हा मास्क तुम्ही आठवड्यातून एकदा लावू शकता. तर अशा प्रकारे आठवड्यातून एकदा तुम्हाला हा फेस मास्क लावायचाच आहे, जेणेकरून तुमचे पोर्स क्लीन राहतील, तुम्हाला ॲक्ने, पिंपल, ब्लॅकहेड्स, व्हाईटहेड्स होणार नाही.
Number seven, body care routine, म्हणजे बॉडीची काळजी पावसाळ्यात कशी घ्यायची. आता बघा Friends, पावसाळ्यात तुम्ही बघितलंच असेल खूप जास्त शेवाळ येते, बुरशी येते. जिथे ओलावा असेल तिथे बुरशीचं प्रमाण वाढतं, शेवाळ येते आणि त्यामुळे फंगल इन्फेक्शन होतं. तसंच आपल्या त्वचेचं पण आहे. जर आपली त्वचा ओलसर असेल, आपण जर कपडे ओलसर घातले तर त्यामुळे आपल्याला आपल्या बॉडीवरसुद्धा बुरशी येते, शेवाळ येतं, दिसत नाही डोळ्यांना पण येतं आणि त्यामुळे आपल्याला फंगल इन्फेक्शन होतं. मग अशा वेळी पावसाळ्यात आपण काय करायला पाहिजे जेणेकरून आपल्याला फंगल इन्फेक्शन नाही झालं पाहिजे. कारण ना दोन तीन दिवस आधीच मी टी व्हीवर न्यूज बघितली की पावसाळ्यामुळे पावसामुळे खूप लोकांना ना फंगल इन्फेक्शन झालेलं आहे, त्वचेचे आजार झालेले आहेत. तर अशा वेळी काय करायचं, तर आपल्याला अँटी फंगल पावडर वापरायची आहे. अँटी फंगल पावडर वापरायची म्हणजे कुठे, जिथे आपली त्वचा फोल्ड होते तिथे, काखेमध्ये, जांघांमध्ये, आपल्या पायां पोटऱ्या असतात, इथे फोल्ड होतं ना पोटरे आणि मांडीचा भाग तिथे, किंवा पाठीवर खूप ओलावा असतो किंवा घाम येतो तिथे आपल्याला अँटी फंगल पावडर वापरायची आहे. तर कोणती वापरायची, सगळ्यात पहिला तर जी सांगणार आहे ती आहे कॅन्डिडची. ही कॅन्डिडची जी अँटी फंगल पावडर आहे ती आपल्याला लावायची आहे. हिने आपल्या काय होतं माहिती आहे का, जेव्हा तुम्ही काखेमध्ये जांघेमध्ये ही पावडर वापरता, पाठीवर वापरता, तेव्हा ती जी एरिया असते ना ती कोरडी राहते आणि त्यामुळे आपल्याला फंगल इन्फेक्शन नाही होत. आणि याच्यामध्ये असे अशा प्रॉपर्टीज आहेत की ज्यामुळे हे जे बॅक्टेरियल इन्फेक्शन असतात ना त्याला कंट्रोल करायला मदत मिळते. तुम्ही कॅन्डिडची पण वापरू शकता. आणि दुसरी मी जी सांगणार आहे ती आहे क्लोसिपची. याचा गेलेला आहे ब्रँड, ठीक आहे, इथे बघू शकता क्लोसिपची ही पावडर तर माझ्या घरात खूप वापरली जाते. अक्षरशः ॲमेझॉन फ्लिपकार्टवरून बॉक्सच्या बॉक्स म्हणजे सात आठ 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 दहा दहाचा जो कॉम्बो असतो ना तो मागवला जातो. ही पावडर खूप वापरली जाते कारण आता पावसाळ्याचे दिवस, उन्हाळ्याचे दिवस, त्यावेळेस ना असं इन्फेक्शनचा प्रॉब्लेम खूप होतो. तर ही पावडर आणि ही दोन्ही पावडर वापरलेल्या वापरल्या जातात. तर हे समजून घ्या, इन्फेक्शनला कंट्रोल करायचं असेल तर तुम्हाला ही पावडर वापरायलाच लागेल. तर अशा प्रकारे तुम्हाला पावसाळ्यात त्वचेला कोरडं ठेवायचं आहे. अँटी फंगल पावडर, पॉन्ड्स वगैरे ज्या पावडर असतात त्या पावडरने काहीच इफेक्ट होत नाही, त्या पावडरने तुम्हाला अजून त्रास होईल. तुम्हाला त्या पावडर नाही वापरायच्या, तुम्हाला अशा अँटी फंगल ज्या पावडर असतात ना त्या वापरायच्या आहेत. ठीक आहे, यांना डस्टिंग पावडरच बोलतात ना, हे वापरायच्या आहेत. ठीक आहे, तर अशा प्रकारे Friends आपल्याला पावसाळ्यात आपल्या त्वचेची काळजी घ्यायची आहे. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून मला नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा. सर्व प्रोडक्टच्या ज्या लिंक्स आहेत त्या मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन केलेल्या आहेत, व्हिडिओमध्ये टॅगसुद्धा केलेल्या आहेत. त्याचसोबत तुमचे काय अदर टॉपिक असेल तेही कमेंट सेक्शनमध्ये लिहून पाठवा, त्या टॉपिक्सवर मी नक्की व्हिडिओ घेऊन येईल. आणि पावसाळ्यात केसांची काळजी कशी घ्यावी जेणेकरून आपले केस गळणार नाही, कारण पावसाळ्यात खूप लोकांचे केस गळतात, अक्षरशः इतकं गळतात की खूप केस गळतात. तर पावसाळ्यात आपल्या केसांची काळजी कशी घ्यावी यावर डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल, मी माझ्या केसांची काळजी कशी घेते डिटेल व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्कीच मला कमेंट करून सांगा. या टॉपिकवर मी नक्कीच व्हिडिओ घेऊन येईल. Friends, आतासाठी एवढंच. आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूयात. Bye bye, lots of love, take care आणि व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.